सांग पाहू.
मी सांगू?
हो, तूच सांग.
मास्तर.
हा.
तो मुलगा पुल्लिंग.
वा, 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 वा.
मास्तर, ती मुलगी स्त्रीलिंग.
वा, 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 वा.
आणि ते मास्तर नपुसकलिंग.
बावळट कुठला, गधडा, खाली बस, काहीही म्हणतास.
मास्तर.
गंमत केली मी. बरं, मराठीचा तास संपला, आता भूगोलाचा तास.
हो मास्तर. मास्तर.
हा.
भूगोल गोल का असतो?
कारण तो चपटा नसतो.
तो चपटा का नसतो?
कारण तो गोल असतो.
तो गोल असतो, तो चपटा का नसतो?
अरे, भूगोल गोल असतो, चपटा नसतो. समजले का? ए चापट्या, चापटा ना तुला मास्तर आहे. गंमत केली मी.
मास्तर, भारताची राजधानी कुठे आहे?
हा? भूगोलाच्या पुस्तकात पान नंबर 25 वर आहे. गंमत केली मी.
बोल रे.
आता भूगोलाचा तास संपला. आपण आता इतिहासाच्या तासाला सुरुवात करूया. कोण कोणास म्हणाले?
खैला रे त्या मास्तरांना म्हणाला. नाव सांगा मास्तर, नाही त्याला एका एकाला नाहीसा केला ना तर नावच सांगणार नाही.
ना, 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 असं काही नाही बाबा. असं कोणी जर मला म्हटलं तर निश्चित तुम्हाला सांगेन. आता खाली बसा. मी काय म्हणतो, आधी लगीन कोंढाण्याचे असे कोण कोणास म्हणाले?
असा माझा काका काकीस म्हणाला.
मला सिद्ध करून दाखव.
असा माझा काका रात्रीच काकीस म्हणाला.
जरा पुढे ये बघू. काका काकीला रात्री काय म्हणाला?
लग्न करायचंय?
सांग, मी तयार आहे म्हणून. गंमत केली मी. अरे, मी काय म्हणतो, तू सांग की मी लग्नाला तयार आहे म्हणून, असं मला म्हणायचं होते. बर, आता आपल्या राज्याचे युवराज आणि हवालदार येथे येणार आहेत, तेव्हा सर्वांनी आपापल्या जागेवर बसावे आणि त्यांनी जे प्रश्न विचारतील त्याची व्यवस्थित उत्तरं द्यावी.
हो मास्तर.
बसा पाहू जागेवरती.
एक
साथ नमस्ते.
आम्हाला सगळं समजते.
अरे वा, छान आहे.
काय मास्तर, काय म्हणते पोरांची प्रगती हा?
प्रगती ना, प्रगती, ती प्रगती ती तर आज आलीच नाही.
काय युवराज, युवराज, हे मास्तर तर आपली शाळा घेताय.
हे काय नाही मास्तर, मी पोरांना प्रश्न विचारू काय?
हो हो, विचारा की.
ए बाबा उठ, ABCD म्हणून दाखव, ABCD.
चक्क मराठीतून इंग्लिश.
पोरं हुशार
A B C आणि D
एवढाच? अरे ABCD बोल, ABCD.
तुम्ही काय म्हणालात त्याला?
ABCD बोलायला सांगितलं.
मग तो काय बोलला?
ABCD बोलला.
बरोबर आहे.
कसं बरोबर आहे? ABCD Z पर्यंत म्हणायला सांगितलं.
अहो मग असं म्हणा ना, त्यासाठी आम्ही दुसरा मुलगा ठेवलाय.
मला ABCD Z पर्यंत ऐकायची आहे.
बरं बरं, मुला उठ पाहू, A to Z म्हणून दाखव.
A B C D E F G H I X Y Z Y Z Y Z Y Z.
Y Z केला सगळ्यांना इथं. अरे बाबा, अरे ABCD Z पर्यंत मधली कुठे गेली?
अहो कालपर्यंत तो नुसता वायझेड वायझेडच करत होता, आज निदान झेड पर्यंत तरी गाडी पोहोचली त्याची.
मास्तर, खूप झालं, खूप चांगली तयारी आहे मुलांची. जरा तुमचं प्रगती पुस्तक बघूया.
हो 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 युवराज, हे घ्या प्रगती पुस्तक.
अरे वा. काय हे प्रगती पुस्तक आहे?
हो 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 हो.
म्हणजे पाव किलो बटाटे, 2 किलो तुरीची डाळ, 10 किलो तांदूळ रात्री घेत.
युवराज चुकून गेलं, ते चुकून गेलं. इथे आहे दुसरा
हा मास्तर आहे का किराणावाला?
मास्तर,
हे तरी बरोबर आहे का?
हो हो हो, बरोबर बरोबर.
अरे वा, हे प्रगती पुस्तक मात्र अतिशय छान आहे बरं.
काय बोलतोय युवराज?
अभ्यास करून लिहिलेलं दिसतंय.
हो हो. आणि मुलांनो, तुम्ही सुद्धा ऐकायचं, मास्तरांची प्रगती बघायची. मी वाचतो हा. प्रिय मन्या, किती रे तू वेंधळा, तुझं हेच वेंधळेपण मला खूप खूप आवडतं. मला माझ्या बालवाडीची पोरं सोडून सरळ तुझ्याकडे यावंच वाटतं. चष्मा लावून तू खूप छान छान दिसतोस. तुझीच शालू.